Maharashtra चे मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी शुक्रवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackarey यांच्यावर टीका करताना ते म्हणाले की मी उद्धव ठाकरे नाही, चालू प्रकल्प थांबवणार नाही. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी विधिमंडळात केलेल्या अभिभाषणानंतर आभार मानण्याच्या प्रस्तावादरम्यान बोलताना फडणवीस म्हणाले की मी चालू असलेले प्रकल्प थांबवणारा उद्धव ठाकरे नाही. शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय त्यांचे एकट्याचे नव्हते, तर ते माझे आणि अजित पवारांचेही होते. त्यापुढे बोलताना त्यांनी महायुती सरकारचे कार्य, प्रकल्पांबद्दलची भूमिका आणि सरकारचे ध्येय देखील स्पष्ट केले. विविध प्रकल्पांबद्दल सरकारच्या भूमिका मांडताना ते म्हणाले, केंद्रीय मार्गदर्शक तत्वांचे पालन न केल्याबद्दल विभागीय आयुक्तांनी योजना स्थगित केली तरी त्याचा दोष माझ्यावर येतो. मुंबईतील मेट्रो तीन देशातील सर्वात लांब भूमिगत मेट्रो लाईन जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होईल आणि सर्व मेट्रो कॉरिडॉर दोन हजार सत्तावीस पर्यंत उघडतील. प्रस्तावित आठशे दोन किलोमीटर लांबीचा नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग, जो प्रामुख्याने मराठवाड्यातील बारा जिल्ह्यांमधून जाईल, तो केवळ एक रस्ता नाही तर विकासाचा प्रमुख चालक आहे, असंही त्यांनी सांगितलं. त्यासोबतच सरकारचे ध्येय स्पष्ट करताना ते म्हणाले, तालुकास्तरीय कार्यालयांपासून ते मंत्रालयांपर्यंतच्या कामांचा समावेश असलेला शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार केला आहे. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया प्रत्येक विभागाचे शंभर दिवसांच्या कामगिरीच्या आधारे मूल्यांकन करेल आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना एक मे रोजी सन्मानित केले जाईल. त्यांच्या भाषणाअंती एक नवीन कार्यसंस्कृती आणायची आहे, असंही Maharashtra चे मुख्यमंत्री devendra fadnvis म्हणाले. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.